नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
अनैतिक संबंधातून एकाची हत्या. घाटंजीच्या मानोली शिवारात घटना. अनैतिक संबंधाच्या संशयावरून जबर मारहाण करून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. ही घटना घाटंजीच्या मानोली शिवारात घडली आहे. ऋषभ राजू गुरनुले असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. तर रुपेश गुरनुले, पुंडलिक गुरनुले असे आरोपींचे नाव आहेत. आरोपी रुपेश गुरनुले यांच्या पत्नीचे मृतक सोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपीने संगनमत करून त्यांच्याशी वाद घालून त्यांना जबर मारहाण केली. त्यात त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान घाटंजी पोलिसांनी घटनास्थळी गाठून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे.
सर, काल मानोली येथे रात्री जे मर्डरची घटना घडली त्याबद्दलची माहिती पाहिजे.
हं. जो आरोपी आहे रुपेश गुरनुले <clears throat> याची पत्नी आणि मृतक यांचे काही अनैतिक संबंध होते. त्या संबंधातूनच हा मर्डर झालेला आहे. आणि आरोपी सोबत म्हणजे <clears throat> आरोपीची जी पत्नी होती ती मृतकसोबत एक ते दीड महिन्यापूर्वी पळून गेलेली होती आणि ती नुकतीच काही दिवसापूर्वी परत आलेली होती. आणि आता पुन्हा आरोपी मृतकची पत म्हणजे आरोपीची पत्नी आणि मृतक <clears throat> हे एकमेकांपासून दुरावले होते आणि त्याला कारणीभूत त्या रुपेश गुरनुलेच आहे असं गृहीत धरून यांनी मृतकने रुपेश गुरनुलेसोबत वाद घातला होता आणि त्यातूनच त्यांची काल रात्री <clears throat> मारामारी झाली आणि त्याच घटनेमध्ये त्याचा मृत्यू, मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. दोन्ही म्हणजे आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढील तपास पी एस I Pandit हे करत आहे.